नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 23 फेब्रुवारी 2024 संध्याकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. तर बातमी येत आहे उमरखेडे येथून. शेतकऱ्यांकडून 6% व्याज वसुली करण्याचा आदेश तात्काळ रद्द करावा, मुख्यमंत्र्यांकडे बाजार कृषी समितीचे निवेदन. त्यानंतर पुढील बातमी येत आहे यवतमाळच्या कळंब तालुक्यातून. या ठिकाणी जिओ कंपनी करत आहे जनतेची फसवणूक. शहरात जिओ मोबाईल नेटवर्क दररोज गायब राहत असल्याने या ठिकाणी लवकरच जिओ सिम कार्डची होळी करण्याचा इशारा जनतेकडून देण्यात आलेला आहे. बातमी आहे ऊस तोडी संदर्भात. कारखान्याकडून ऊस तोड होत नसल्याने ऊस उत्पादक शेतकरी चांगलाच चिंतेत. त्यानंतर बातमी आहे मित्रांनो यवतमाळमधून. या ठिकाणी शरद पवार राष्ट्रवादी पार्टीकडून एक दिवसीय धरणे आंदोलन, एक हात शेतकऱ्यांसाठी, दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनात होणार सहभागी. त्यानंतर राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. 55,000 टन कांदा निर्यातीला केंद्राकडून परवानगी. 31 मार्चपर्यंत मॉरिशस, भूतान, बांगलादेशसह बहरीन या 4 देशांमध्ये निर्यात करता येणार. त्यानंतर बातमी आहे होत असलेल्या शेतकरी आंदोलनासंदर्भात. या ठिकाणी मित्रांनो 26 फेब्रुवारीला शेतकऱ्यांचा देशव्यापी ट्रॅक्टर मार्च होणार असून आजचा काळा दिवस पाळणार आंदोलक शेतकऱ्यांची घोषणा. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामधून एक दुःखद बातमी. नापिकीला आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून युवा शेतकऱ्याची आत्महत्या. जिल्ह्यामधून नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी 1792 कोटीचा निधी मंजूर. लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा. तर या होत्या मित्रांनो आज दिनांक 23 फेब्रुवारी संध्याकाळच्या शेतकऱ्यांसाठी झटपट आणि ठळक बातम्या. हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.